नमस्कार सगळ्यांना, ठीक आहेत ना सगळे? जर कोणी नसेल तर इकडे लक्ष द्या. आज आपण बोलणार आहोत एका अशा गोळीबद्दल जी जवळजवळ प्रत्येकाच्या घरात असते आणि ती म्हणजे Paracetamol. ताप असो, डोकेदुखी असो किंवा अंगदुखी, लगेच आठवते ती ही गोळी. पण तुम्हाला माहिती आहे का ही गोळी तयार कशी होते, शरीरात काम कसं करते आणि तिचा Overdose झाला तर काय होऊ शकतं? चला तर मग सुरुवात करूया. Paracetamol म्हणजे पॅरा ॲसिटिल ॲमिनोफिनॉल. Paracetamol तयार करण्यासाठी पी ॲमिनोफिनॉलला ॲसिटिक अनहायड्रेटसोबत ॲसिटायलेशन रिॲक्शनमध्ये टाकलं जातं. या रिॲक्शनमध्ये हायड्रॉक्सी ग्रुप रिप्लेस होऊन ॲसिटाईल ग्रुप जोडला जातो आणि Paracetamol तयार होतं. रिॲक्शन वेगाने व्हावी म्हणून सल्फ्युरिक ॲसिडसारखा कॅटलिस्ट वापरला जातो. मिळालेल्या कंपाऊंडला प्युरिटी चेक करण्यासाठी colour test, R F value, melting point आणि I R spectrum match करून कन्फर्म केलं जातं की तो प्युअर Paracetamol आहे. काय खाताय ते माहीत असावं म्हणून सांगितलं. बरं चला आता पुढे बघू गोळी वापरायची म्हणजेच खायची कधी. ताप आला असेल, डोकेदुखी किंवा अंगदुखी त्रास देत असेल, दात दुखत असेल तेव्हा ही गोळी आपण खाऊ शकतो. पण लक्षात ठेवा, ही गोळी नेहमी जेवणानंतर किंवा पोटात काहीतरी खाल्ल्यावरच खावी आणि डॉक्टरांनी सांगितलेल्या प्रमाणातच घ्यावी. जर ओव्हर the counter म्हणजेच मेडिकलमधून आणली असेल तर मोठ्यांनी पाचशे एम जी ते एक ग्रॅम म्हणजेच अर्धी ते एक गोळी दर चार ते सहा तासांनी घेऊ शकतो. आणि हो, एका दिवसात चारच्या वर गोळ्या खाऊ नये. आणि लहान मुलांसाठी अर्धी गोळी एका वेळेस, आणि ते पण जर त्यांचं वजन वीस किलोपेक्षा जास्त असेल तर. आता तुम्हाला सांगते गोळी खाल्ल्यावर आपली बॉडी त्याचं काय करते. Paracetamol शरीरात गेल्यावर तीस ते चाळीस मिनिटात रक्तात शोषलं जातं आणि प्रभाव दाखवायला सुरुवात होते. हे औषध मुख्यतः लिव्हरमध्ये मेटाबॉलिझम होऊन मूत्रावाटे बाहेर टाकलं जातं. याचं अर्ध आयुष्य म्हणजेच हाफ लाईफ साधारण दोन ते चार तास एवढं असतं. आता जाणून घेऊ गोळी शरीरावर काय परिणाम करते आणि त्याचं मोड ऑफ ॲक्शन. Paracetamol मेंदूतल्या सी एन एस म्हणजेच सेंट्रल नर्वस सिस्टीममध्ये काम करतं. हे सायक्लोऑक्सिजनेस म्हणजेच कॉक्स एन्झाईम इनहिबिट करून प्रोस्टाग्लँडिन कमी करतं. त्यामुळे वेदना, ताप दोन्ही कमी होतात. गोळीमुळे शरीरातील इन्फ्लॅमेशनवर फारसा परिणाम होत नाही, पण ताप आणि पेन रिलीफसाठी खूप इफेक्टिव्ह आहे. आता मी इतकं सांगते तर तुम्हाला असं वाटेल लई चांगली दिसती गोळी, तर तसं काही नाही आहे. ओव्हरडोसचे साईड इफेक्ट पण आहेत बरं का. ऐका, जास्त प्रमाणात Paracetamol घेतलं तर लिव्हरवर गंभीर परिणाम होऊ शकतो. सुरुवातीला उलटी, ताप, पोटदुखी होऊ शकते आणि Overdose वाढल्यास लिव्हर डॅमेज, जॉन्डिस, काही वेळा जगण्यामरण्याची स्थिती देखील निर्माण होऊ शकते. त्यामुळे गोळी नेहमी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार किंवा सुरक्षित ओ टी सी डोसमध्येच घ्यावी, म्हणजेच मेडिकलमधनं आणताना. आता एखाद्याला वाटेल, सारखाच का गोळ्या खायच्या बाबा, घरीच काहीतरी घरगुती उपाय करू. तरीसुद्धा तुमची केअरिंग मा आहे ना. तर आता काय करायचं? पहिला ऑप्शन हळद आणि दूध. त्यामुळे काय होतं? इन्फ्लॅमेशन कमी होतं, इम्युनिटी वाढते. दुसरा पर्याय तुळस आणि मध, त्यामुळे सर्दी आणि ताप कमी होतात. तिसरा पर्याय आल्याचा चहा, ताप आणि अंगदुखीसाठी उत्तम पर्याय आणि ऑइल मसाज पण करू शकतो. फुल रेसिपी हवी असेल तर कमेंट करा. ठीक आहे, मी आता समजते की तुम्हाला Paracetamolबद्दल बऱ्याच गोष्टी समजल्या असतील. काही अडचण असेल तर कमेंट करा. आणि आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका लाल गोष्टीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, कारण तुम्ही ठीक तर आम्ही खुश. आणि हां, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, bye.